नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकरायची न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया पुणेकरांनो आपण साखरपुडा लग्न रिसेप्शन वाढदिवस शैक्षणिक सांस्कृतिक शासकीय कार्यक्रम सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात येणाऱ्या अतिथींचा मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहतात सर्व प्रकारचे फेटे पगड्या मूर्तीचे ड्रेस छत्री अवदागिरी पासोड्या विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या

एक हो। खंदारे फेटे फेटे वाले। पाश्ची पाश्ची रविवार पेट, सोन्या एकमेव मारुती चौक जवळ पुणे ऑर्डर सत्त्याऐंशी नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्याऐंशी कस्टमर माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्विस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत वाजवी दरामध्ये आहेत आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहे आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणारपासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजणीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होत अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालकाला जागीच नक्की काय झाले लोणी काळभोर पुणे सोलापूर महामार्गावर कवडीपाट टोलनाका परिसरात अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकी चालकाचा जागेवरतीच मृत्यू झाला शनिवार दिनांक चोवीस सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली मिळालेल्या माहितीनुसार सदर तरुणाचे वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असून तो तरुण सोलापूर वरून पुण्याच्या दिशेला निघाला होता अशी माहिती मिळाली आहे हा अपघात नेमका कसा झाला याची माहिती अद्याप मिळू शकली नाही काही नागरिकांच्या मदतीने तरुणातला विश्वराज तरुणाला विश्वराज हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले पुढील तपास चालू आहे लोणी काळभोर प्रतिनिधी संतोष काळभोर ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला ला करा तसेच लाईक आणि शेअरही करा